Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna race it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me 'cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
यापुढं कोणी उपाशी पोटी झोपता कामा नये. भुकेलेलं अन्न म्हणजे रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला 1,500च्या आम्ही ठरल्याप्रमाणे 2100 रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी. मी नेहमी सांगत होतो, मला पत्रकार विचारायचे किती जागा आहे ती, मी त्यांना सांगायचो थम्पिंग मेजॉरिटी. आता थम्पिंग पेक्षा तुम्ही खूप मोठा हा विजय आहे, नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. आता बाईट मी बघतो, सोशल मीडियावर काही महिलांचे, बहिणींचे कमेंट्स बघतो, खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात, धन्यवाद द्यायला आलात, औक्षण करायला आलात, याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे. खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. असंच आपलं प्रेम, प्रगती करायची, चौफेर प्रगती करायची, या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे. आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर नाही, तुम्ही यावर आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप आपले आभार मानतो. आणि हा येत आहेत ते काय तुमच्या लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे येणे इकडे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी तिकडे बघा, मीडियाने आमच्या तिकडे लाडक्या बहिणींच्या शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.